माननीय केंद्रीय मंत्री व भाजपाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गडकरी साहेबांच्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी काही वेळ दोघांमध्ये चर्चासुद्धा झाल्याचे दिसून आले आहे. तसे महाराष्ट्रासाठी माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच Satyavijay News माननीय केंद्रीय मंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते श्री नितीनजी गडकरी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News Mallayya स्वामी. केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.